तुम्ही कधी विचार केला आहे का, जर उर्मिला बोलली असती तर ते काय म्हणाली असती? जर राधा स्वतः आपल्याशी प्रेमाबद्दल बोलायला आली असती तर तिने काय शिकवलं असतं? आणि जर पार्वती स्वतः तिच्या रूपांमधून आपल्याला सांगायला आली असती, स्त्री म्हणजे शक्ती, तर तो अनुभव कसा असता? हो, या तिन्ही स्त्रिया उर्मिला, राधा आणि पार्वती आज तुमच्याशी बोलायला तयार आहेत, पण पुस्तकाच्या पानांतून, कारण त्यांच्या कहाण्यांचा सुगंध एकत्र आला आहे लेखक समर यांच्या या जादुई कादंबरी मालेत, मोगऱ्याचे तीन सुगंध. नमस्कार मंडळी, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल या खास भागात. आज मी घेऊन आलो आहे एक असा बॉक्स सेट ज्यात तीन वेगळ्या पण एकाच सुगंधाने भरलेल्या कथा दडल्या आहेत. तीन स्त्रिया, तीन प्रवास आणि तीन सुगंध, उर्मिला, राधा आणि पार्वती. चला सुरुवात करूया उर्मिलेपासून. रामायणातली ती विसरलेली नायिका, लक्ष्मणाची पत्नी, पण त्याहून जास्त एक स्त्री जिच्या नशिबात वनवास नव्हता पण एकांतवास होता. 14 वर्षे ती केवळ पतीच्या प्रतीक्षेत जगली. ना तक्रार, ना आक्रोश, फक्त कर्तव्य आणि त्याग. समर यांच्या लेखणीतून उर्मिलेचं आयुष्य इतकं जिवंत होतं की वाचताना डोळ्यासमोर तिचं मौनच बोलायला लागतं. उर्मिलेच्या नजरेतून स्त्री मनाची खोली, तिचं सामर्थ्य आणि तिचं मौन तुम्हाला अनुभवायला मिळतं. ही कादंबरी सांगते, स्त्री शांत असली तरी तिचं सामर्थ्य हे गरजत असतं. आता बोलूया दुसऱ्या सुगंधाबद्दल, राधा. प्रेम, त्याग आणि समर्पण यांची देवता. राधा म्हणजे केवळ कृष्णाची प्रेयसी नाही, तर प्रेमाची परिभाषा आहे. या कादंबरीत राधा एका आधुनिक मुलीला, श्रावणीला भेटते, जी आपल्या तुटलेल्या नात्याचं दुःख सावरत असते. राधा तिच्याशी बोलते, प्रेमाचे 9 पैलू सांगते आणि शिकवते की प्रेम हे मालकी हक्क नाही, तर प्रेम म्हणजे मुक्ततेचा अनुभव आहे. ही कथा वाचताना तुम्हाला जाणवतं की आजच्या काळातही राधा आपल्या जिवंत आहे, फक्त तिचा आवाज ऐकण्याची गरज आहे. ही कादंबरी म्हणजे आत्मप्रेम आणि समजुतीचा एक सुंदर धडा आहे. आणि आता शेवटचा पण सर्वात प्रभावी सुगंध, पार्वती, आपण तिला देवी म्हणून ओळखतो, पण समर यांच्या लेखणीत ती आपल्यासारखीच एक स्त्री, एक मुलगी, एक आई बनते. तिच्या संघर्षात, तिच्या भावनांमध्ये आणि तिच्या सामर्थ्यात आपल्याला स्वतःचा चेहरा दिसतो. लेखकाने पार्वतीच्या रूपातून दाखवलं आहे की देवत्व हे कुठे बाहेर नाही, ते प्रत्येक स्त्रीच्या आत दडलेलं आहे. ही कादंबरी वाचताना जाणवतं, प्रत्येक स्त्रीत एक पार्वती आहे, फक्त ती आपल्याला स्वतःला ओळखता आली पाहिजे. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, उर्मिला शिकवते त्याग, राधा शिकवते प्रेम आणि पार्वती शिकवते सामर्थ्य. हे तीन सुगंध म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. आणि या तिन्ही कथा एकत्र वाचल्यावर वाटतं, स्त्री म्हणजे नात्यांची नव्हे, तर संपूर्ण विश्वाचा सुगंध आहे. जर तुम्हालाही या तीनही सुगंधाचा अनुभव घ्यायचा असेल तर मोगऱ्याचे तीन सुगंध हा बॉक्स सेट नक्की मागवा. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हा बॉक्स सेट मागवू शकता. तसंच या तीनही पुस्तकांचा स्वतंत्र माहिती असलेला रिव्ह्यू आमच्या चॅनलवर आधीच आलेले आहेत. तुम्ही ते देखील पाहून यातली एक कादंबरी देखील मागवू शकता. नक्की बघा आणि आमच्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. सोबतच कमेंट करून हे देखील सांगा की आजचा भाग तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.